नमस्कार, मराठी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप स्वागत. ताज्या मटारपासून आज आपण ओव्हन न वापरता पेस्ट्री बनवणार आहोत. ही पेस्ट्री खायला खूपच खुसखुशीत लागते, तर भरपूर लेयर्सची खारीसारखी खुसखुशीत पेस्ट्री कशी बनवायची ते पाहूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला पेस्ट्रीसाठी लागणारी कणिक भिजवून घेऊया. यासाठी इथे एक कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. यामध्ये चवीपुरते मीठ घालायचं आहे. यानंतर पाव चमचा ओवा घेतलेला आहे, तो असा हातावर चोळून पिठामध्ये घालायचा आहे. यामुळे ओव्याचा खमंग असा स्वाद येतो. यानंतर यामध्ये दोन चमचे तेल घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. साधारणपणे पिठाची मूठ बनेल इतपत तेल यामध्ये घालायचं आहे. यानंतर यामध्ये थोडे थोडे पाणी घालून याची चपातीसाठी जशी कणिक भिजवून घेतो तशी बनवून घ्यायची आहे. पण ही कणिक मऊसर न मळता थोडीशी घट्टसर अशी भिजवून घ्यायची आहे. इथे गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा घातला तरी चालतो. हे बघा, अशी घट्टसर अशी कणिक मळून घेतलेली आहे. आता ही कणिक दहा मिनिटे भिजण्यासाठी ठेवायची आहे. कणिक भिजेपर्यंत स्टफिंग बनवून घेऊया. यासाठी इथे ताजे हिरवे मटार पाऊण कप घेतलेले आहेत. हे आता मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा, असे हे जाडसर वाटून घेतलेले आहे. स्टफिंग बनवण्यासाठी या पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल चांगले गरम झालेले आहे. यानंतर यामध्ये जिरा अर्धा चमचा घालायचा. नंतर थोडीशी कढीपत्त्याची पाने घालूया. यानंतर तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. हिंग दोन ते तीन चिमूट घालूया. थोडासा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हे थोडा वेळ चांगले परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये थोडेसे बारीक चिरलेले आले घालायचं आहे. हळद पावडर पाव चमचा घालूया. मीठ चवीनुसार, गरम मसाला अर्धा चमचा. आता हे सर्व पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये मिक्सरमधून जाडसर वाटलेले ताजे हिरवे मटार घालूया आणि हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये उकडून कुस्करलेला बटाटा पाव कप घालायचा आहे. बटाट्यामुळे हे स्टफिंग कोरडे होणार नाही. बाइंडिंग येण्यासाठी थोडासा उकडलेला बटाटा घालायचा आहे. आता यामध्ये दोन चमचे पाणी घालून हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची आच कमी करूया आणि हे झाकून ठेवूया.
दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत. याला एक चांगली वाफ आलेली आहे. यामध्ये आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे स्टफिंग तयार झालेले आहे, हे बाजूला ठेवूया. यानंतर आपण जी कणिक भिजण्यासाठी ठेवलेली होती ती पुन्हा थोडीशी मळून घ्यायची आहे. आता या कणकेचे एक समान आकाराचे पाच गोळे करून घ्यायचे आहेत. यानंतर मैद्याचा साठा बनवायचा आहे. इथे तूप घेतलेले आहे. यामध्ये दोन मोठे चमचा मैदा घालायचा आहे. आता हा मैदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जोपर्यंत हे मिश्रण हलके होत नाही तोपर्यंत चांगले फेटायचे आहे. असा हा साठा बनवायचा आहे. पोळपाटावरती थोडेसे पीठ घालून घ्यायचं आहे आणि एक कणकेचा गोळा घेऊन याची चपाती लाटून घ्यायची आहे. ही चपाती लाटून झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता अशी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने सगळ्या गोळ्यांच्या आपल्याला चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. यानंतर यातील एक चपाती घेऊया आणि यावरती मैद्याचा साठा लावून घ्यायचा आहे. चपातीला साठा लावून घेतल्यानंतर यावरती थोडेसे गव्हाचे पीठ सगळीकडे घालायचं आहे. आता हे पीठ हलक्या हाताने सगळीकडे एकसारखे पसरून घ्यायचं आहे. यानंतर यावरती दुसरी चपाती ठेवून त्यावरती साठा लावून घ्यायचा आहे आणि त्यावरती गव्हाचे पीठ घालून ते सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने एकावर एक अशा पाच चपात्या ठेवून घ्यायच्या आहेत. आता सगळ्या चपात्या एकावरती एक ठेवून झालेल्या आहेत. आता या चपातीचा हलक्या हाताने रोल बनवून घ्यायचा आहे. एकदम टाईट असा रोल बनवून घ्यायचा आहे. रोल बनविताना मध्येच हवेची पोकळी न ठेवता टाईट असा रोल बनवून घ्यायचा आहे. इथे हा रोल बनवून झालेला आहे. यानंतर हा रोल अलगद हाताने फिरवून लांबट असा बनवून घ्यायचा आहे. हा टाईट असा रोल बनवून झालेला आहे. आता याच्या दोन्ही बाजूच्या कडा कट करून घेऊया. याच्या कडा कट केल्यानंतर हा रोल कट करून घेऊया. हा रोल कट करून याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे असे हे गोळे बनवलेले आहेत. आता यातील एक गोळा घेऊन तो हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. याची छोट्या आकाराची चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. यानंतर सुरीच्या मदतीने याच्या चारी बाजू कापून घ्यायच्या आहेत आणि असे हे चौकोनी आकारामध्ये हे कट करून घ्यायचं आहे.
यावरती एक चमचाभर मटारचे स्टफिंग घालून घ्यायचं आहे. स्टफिंग घातल्यानंतर याच्या कडांना पाणी लावून घ्यायचं आहे. यानंतर याची एक बाजू ठेवून हे व्यवस्थित सील करून घ्यायचं आहे, म्हणजे आतील स्टफिंग बाहेर येणार नाही. आपण करंजी जसे बनवतो तसे हे बनवून घ्यायचं आहे. आता चमच्याने याच्या सर्व कडा अशा सील करून घेऊया. हे बघा, अशी ही पेस्ट्री तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या पेस्ट्रीज बनवून घेतलेल्या आहेत. पेस्ट्री तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे तेल चांगले तापल्यानंतर यामध्ये पेस्ट्री घालून घ्यायची आहे आणि गॅसची आच मध्यम करायची आहे. पेस्ट्री एका बाजूला तळली गेल्यानंतर पालटून दुसऱ्या बाजूने चांगली तळून घ्यायची आहे. मध्यम आचेवरती सोनेरी रंगावर खुसखुशीत अशी पेस्ट्री तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, ओव्हनचा वापर न करता अगदी सहज अशी भरपूर लेयर्स असलेली पेस्ट्री बनवली आहे. एकदम खुसखुशीत अशी भरपूर लेयर्स असलेली पेस्ट्री तयार झालेली आहे. आता यातील एक पेस्ट्री तोडून बघूया. इथे बघू शकता, खूपच मस्त आणि खुसखुशीत अशी ही पेस्ट्री बनलेली आहे. ही गरमागरम पेस्ट्री तुम्ही सॉस बरोबर सर्व करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.